सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, निवडणुका होऊन 8 दिवस होत आले, पण अजूनही मुख्यमंत्री ठरत नाही आहे, सरकार सत्तेमध्ये बसत नाही आहे. तर त्याला कारणीभूत काय आहेत? हेच 2-4 लोक आहेत आणि त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहे. निवडणुका झाल्या, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असं वाटलं होतं. 23 तारखेला निकाल लागल्यानंतर 24 तारखेला लगेच मुख्यमंत्री जाहीर होऊन 25 तारखेला शपथविधी होतो काय, पण अजूनही तसं जाहीर झालेलं नाही आहे. आत्ताच आलेल्या बातमीनुसार माझ्या अंदाजे 5 तारखेला, 5 डिसेंबरला सरकार स्थापन होईल असा अंदाज आहे. तर याला वेळ का लागू राहिला? तर याला वेळ लागतोय इगो प्रॉब्लेम. इगो. तुम्ही निवडणुकीच्या अगोदरचे काही राजकारणी लोकांचे व्हिडिओ बघा, त्याच्यात भाजपचे सगळ्यात महत्त्वाचे त्यांचे म्हणजे खुद्द फडणवीस साहेबांचा सुद्धा एक व्हिडिओ आहे, त्याच्यात ते स्वतः असं म्हणतात की निवडणुकीनंतर काहीही झालं तरी मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे साहेबच राहतील, असं फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट आहे. असंच आशिष शेलार साहेबांचं स्टेटमेंट आहे. असे अजून 1-2 जणांचे स्टेटमेंट असेच आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं सुद्धा स्टेटमेंट हेच आहे, काय का मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच राहणार. पण 23 तारखेला निकाल लागला का लावला तो भाग गौण आहे, आपल्याला त्याच्याबद्दल बोलायचंच नाही. 23 तारखेला निकाल लागल्यानंतर सगळे भाजपचे लोक एका बाजूला झाले आणि असं म्हणायला लागले की देवेंद्र फडणवीसच, देवा भाऊच पुढचे मुख्यमंत्री होतील. आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना काही घेणं देणं नाही. देवा भाऊ हो, एकनाथ भाऊ हो, कोणी हो, अजितदादा हो, आम्हाला काय, आम्हाला जे सहन करायचं आहे ते सहनच करायचं आहे. हां, उद्धव ठाकरे हो, शरद पवार हो, नाना पटोले हो, कोणीही हो, आम्हाला काय घेणं आहे. आम्हाला सहन करण्यापलीकडे आम्ही काही करू शकतो का? आमचा फक्त वापर केला जातो मतदानापुरता. आमच्या मालाला भाव दिला जात नाही. आमच्या शेतकऱ्याच्या मालावरती GST लावला जातो. ज्यावेळेस शेतकऱ्याकडून घेतला जातो त्यावेळेस त्याच्यावरती GST जाऊन द्या, तो विषय सोडा, आपलं फक्त एवढं बोलू आपण. तर एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत अशी महाराष्ट्राची इच्छा आहे, तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची. हां, पण मानगुटीवरती आपल्या बोकांडी बसवणार आहेत भाजपचे लोक देवेंद्र फडणवीस यांना. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी आंतरवाली सराटीतला लाठीचार्ज केला होता. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी जरांगे पाटलांवरती SIT लावली होती. मग तुम्ही विचार करा, ह्या जर गोष्टी अशाच घडत राहिल्या तर कसं काय होणार आहे पुढच्या गोष्टी? बरोबर आहे का चुकी? विचार करण्यासारख्या गोष्टी आहे, याचा विचार झालाच पाहिजे.
आता एकनाथ शिंदे साहेब हे साताऱ्याला निघून गेले आणि <clears throat> मी तुम्हाला सांगतो साताऱ्याला ते का गेले, तर एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा तर सोडला. मग मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडल्यानंतर एक कोणी असलं 56 जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत, 2-4 अपक्षांनी शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे शिंदे साहेबांचे 60 आमदार आहेत. <clears throat> मग जर 60 आमदार तुमचे आहेत तर मग तुम्ही निदान गृहमंत्री पदावरती दावा का करू शकत नाही? एक उपमुख्यमंत्री <clears throat> आणि एक गृहमंत्रीपद असं दोन तुम्ही का मागू शकत नाही? भले अर्थमंत्रीपद तुम्ही स्वतःकडे ठेवा भाजपच्या लोकांनी, पण तसं घडत नाही आहे. तर ह्या गोष्टी वेगळ्या घडतायत आणि याच्यातून वेगळं जनतेसमोर चाललंय. म्हणून नाराज झालेले एकनाथ शिंदे साहेब हे साताऱ्याला स्वतःच्या वावरात निघून गेले. यांनी कोणत्याही मीडियाच्या पत्रकाराला बाईट दिली नाही, काहीच केलं नाही. ते डायरेक्ट वावरात निघून गेले आणि वावरात निघून गेल्यानंतर ते डायरेक्ट शेती करायला लागले. त्यांचा निर्णय ते कळवणार आहेत, पण याच्यातून काही गोष्टी अशा घडणार आहेत आणि याच्यात जरांगे पाटील एक असं व्यक्तिमत्व आहे की ते याच्यातून काहीतरी चावी फिरवणार आहेत. तुम्ही बघा, 1-2 दिवसात एका तुम्हाला असा वेगळाच निर्णय तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि तो निर्णय इतका भयानक असणार आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, जरांगे फॅक्टरनी लोकसभेला भल्या भल्यांच्या झोपा उडवलेल्या आहेत आणि त्याच जरांगे फॅक्टरनी विधानसभेला सुद्धा भल्या भल्यांच्या झोपा उडवलेल्या आहेत. त्यांना देतं का तुमच्या लोक म्हणतात जरांगे फॅक्टर फेल गेलं, जरांगे फॅक्टर फेल गेलं, मग 204 मराठा आमदार निवडून आले कसे? बरं, सगळ्यात महत्त्वाचा विषय, महाभकास आघाडी हारली, तुमच्या भाषेत महाभकास आघाडी हारली, मग मराठी कशी हारली? बरोबर आहे की नाही? तर ते सोडा, ते जाऊन त्या विषय तो नाही आपलावाला. <clears throat> Jarange पाटलांचं आणि <clears throat> एकनाथ शिंदे साहेबांचं चांगलं आहे. जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचे परिणाम थोड्या दिवसात आपल्याला दिसून येणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावा ही माझ्यासह सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा पुढं चालवतात असं ते म्हणतात निदान, मग त्यांच्याकडून निदान यांच्या पुढं झुकू नये अशी एकच आमची इच्छा आहे आणि त्यांनी मुख्यमंत्री व्हावं हीच आमची इच्छा आहे. गृहमंत्रीपदसुद्धा त्यांनाच भेटावा ही सुद्धा आमची इच्छा आहे. जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे, तुम्ही बघा निवडणुकीच्या काळातसुद्धा किंवा निवडणुकीच्या अगोदरसुद्धा जरांगे पाटील काय म्हणायचे का एकनाथ शिंदे साहेबच आम्हाला आरक्षण देणार. मग जर एकनाथ शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतात तर जरांगे पाटील त्यांच्याबद्दल का बोलतील?
आणि त्यांच्याबद्दल बोललेलं मला एक शब्द दाखवा. भलेही एकनाथ शिंदे साहेबांनी वाशीत छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देईन म्हणले होते. आता ते अजून तर आता मुख्यमंत्रीपदच नाही राहिलं त्यांच्याकडे, तर ते कुठून देणार आहे? म्हणून मराठ्यांना आरक्षणासाठी एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपद भेटावं अशी सुद्धा माझी इच्छा आहे. बरोबर आहे की नाही? तर मोठा धमाका घडणार आहे आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात. अजून भाजपने डिक्लेअर केलेलं नाही आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील. अशा गोष्टी अजून घडणार आहेत. तर या घडणाऱ्या गोष्टी आपण थोड्या दिवसात बघणार आहे आता. बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच राजकीय, सामाजिक, शेतकऱ्यांच्या अशा बातम्या पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.